आत साखरेचा खडा.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गणेशोत्सव आणि मी आणि पप्पा मी दोघेच निघालो गणपती आणायला, कारण आमचा गणपती असतो गावामध्येच. सो आता इथे बाजेवाले वगैरे आले, तर बघा आवाज तर येतोयच. आता वाजत गाजत आपल्या गणरायाचं आगमन आपण करणार आहोत. आणि आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की पूर्ण दिवसभर काय मजा चालली काय नाही, सगळं सगळं. बाजेवाले तर आलेत, बघूया. चलो, त्याला तर मालक आला. महाराष्ट्र टुरिझम. तर आपल्या इथे कोकणी फिशरमॅन आणि ह्या इथे सगळे गणपती असतात अख्ख्या गावातले. बघा इथे जागा, मला माहित नाही आवाज येत असेल नसेल, कारण जोरात बोलावं लागतोय, बाजा वाजतोय. गणपती बाप्पा. सगळ्यांनी या पाय पडायला. तर मित्रांनो, फायनली बाप्पाचं आगमन आपल्या घरामध्ये झालंय आणि आपल्या डेकोरेशनचे तर बाप्पा कसा दिसतोय ते पाहूया आपण. हा बघा, असा मस्त वाटतोय, प्रॉपर एकदम शेड कशी परफेक्ट वाटते. फुलं फुलं पण डेकोरेशन पण बाप्पाला एकदम सूट होते, कारण गेल्या वर्षी पण आपला असंच होता, विठ्ठलाचंच रूप होतं. सो या वर्षी पण मी तसंच सांगितलं, फक्त मूर्ती चेंज आहे, रूप तसंच ठेवलंय. गणपती बाप्पा आवडी गंगा जळे देवा नाविले, देवा नाविले, भक्तीचे भूषण, भक्तीचे भूषण, प्रेमे सुगंधार्पिले.
तर मित्रांनो, देवाची पूजा झाली, आरती वगैरे झाली आणि सगळे म्हणजे काका वगैरे आलेले, घरी गेले. आणि माझा आहे मेन उपवास. सो आपला उपवास असा असतो की आपण फक्त दही आणि दूध, बाकी काही नाही. जर असं वाटलं खावं असं, म्हणजे का भूक लागली तर थोडासा दही वगैरे खातो. सो डायरेक्ट आता उद्या विसर्जनानंतरच मी जेवतो, म्हणजे गेल्या वर्षीपासून असं केलं मी स्टार्ट. सो आताच बाकीच्यांच्या पण आरत्या वगैरे आता चालू झाल्यात. काय कायांनी तर अजून बसवलंय पण नाहीये, 1 वाजले तरी. कारण पूजन 1 वाजून 35 मिनिटापर्यंत होता 11 वाजल्यापासून. सो आपण बरोबर 11:30च्या दरम्यानमध्ये पूजा वगैरे केली, आरती केली, डन झालो एकदम. सो आता मित्र वगैरे कधी येत आहेत, कोण येतात, आपला दिवस असा असाच बसून जाणार आहे शांत शांत. तर मित्रांनो, दिवस गेला पूर्ण आणि आता झाले संध्याकाळ. आता जस्ट पूजा झाली बाप्पाची आणि काही वेळामध्ये आपल्या इथे भजन बसणार आहे. सो त्याच्यानंतर होईल आरती. सो जस्ट पूजा झाली, पूजे नंतरचा लुक बघा बाप्पाचा, कसा कडक दिसतोय. तर आता आतमध्ये बसलंय भजन. भजन आहे माझ्या मामाच्या गावचा, म्हणजे लक्ष्मीनगरचा, आणि खूपच सुंदर भजन आहे जे तुम्ही आता पाहालच थोड्या वेळात. ते वाडीवर जातात ना गावठी पिणार बघ, सेम सेम बघू दे, एक नंबर. हा पण जरा ओपन कर. हा
बाबू.
कर कर. हा, काय दोन शब्द बोलायचे?
मस्त आहे, छान, सुंदर.
ठीक आहे, वाचलास.
मस्त.
ते पण गोरा दिसतेस, गोरा दिसतेस.
बाप्पाची मूर्ती सुंदर आहे. हो, आहेच मी.
लाईट लाईट बंद केली तर गायब होशील.
जन्माला तो नाही. मस्त सुंदर मूर्ती आहे.
हा, डेकोरेशन कसं आहे?
प्रसाद पण छान आहे. आत मस्त सुंदर.
कोणी केलाय? मी केलाय.
मी पण केला, बघितलं ना.
ते कसलंय हे बघ.
मी रील बनवली, 2 मिनिटात रील बनवली मी.
2 मिनिटात रील. आता रील बनवणारे भेटले, रील बनवणारे भेटले तुला म्हणून.
ती गणपतीची आता सोबत सबस्क्राईब करा काही वर्ष महिन्यानंतर.
तू धबधब्यावर घेऊन गेलेला का रे आम्हाला?
अरे नाही, तलावात नाही गेलो मी रोज.
मला पाठव, मला पाठव.
थांब.
हॅलो, आताच भजन झाला, आरती झाली आणि बॅकग्राऊंडचा आवाज बघा, टाटा टाटा टाटा. याला कॉपीराईट नाही येणार कारण तोच ऑलरेडी गाणं कॉपीवाला आहे. सॉंग सिलेक्शन मस्त आहे, तुफान एकदम. इकडे वाईब बघ कसली, बाप्पा वाईब काय घेतोय बघ. या. वाजवा. पोरा काय ऐकत नाही, बारीक पोरा म्हणजे डेंजर.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
जटाधारी आला माझा जटाधारी.
तर मित्रांनो, दिवस दुसरा आणि काल जी सगळी मजा वगैरे झाली, खूप धावपळ झाली त्याच्यामध्ये. मला तर मेन मी ट्रायपॉडलाच फोन लावून इकडे तिकडे धावत होतो, सगळी कामं कर, हे कर, ते कर, कोणाला नाश्ता दे, कारण घरामध्ये सगळं करावं लागतं, असा सीन होता. सो आज आहे विसर्जन बाप्पाचा. सो आता वाजलेत 2:30, 4-5 वाजेपर्यंत गणपती निघतील आणि आपला विसर्जन होईल. सो हा ब्लॉग एक दिवस आणि हा मिक्स करून टाकू छोटासाच.
गणपतीला जागवत होते मग.
जागरण किती वाजता चालू आहे? मजबूत जागरण चालू आहे. जाम गणपती जागवलं त्यांनी. रील्स बघत बघत आहे भाई, कडक रे.
असू दे रे, रात्रभर गणपती नाही तर बिचारे बसले. दादा मानस दर्शन आणि झोपलो 3 वाजता.
जाम गणपती जागवलं. भर दुपारचा हातात मोबाईल आणि झोपलाय. जोरात ओरड
बोल बोल बोल.
ओरड ओरड. गवळण घ्या, गवळण घ्या. आहा ओहो
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
वा नवतरे
थांब ना, आम्ही पाटणा बोलतो. ए मुळीच
नवतरे काना माझ्या मनात, तरे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले बनात.
मुळीच नव्हतं तुझ्यासाठी अरे कान्हा
तुझ्यासाठी आले वना.
आवाज आवाज.
कान्हा तुझ्यासाठी आले रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याचा जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा.
हे त्याला माईक आणायला पाहिजे.
जोरात
जोरात, शाबास.
हा बघ.
पिसळलाय आमचा बारका, पिसळलाय आज. याच वर्षी जोरदार गाणी बोलायला लागलाय तो.
किती पाहिलं मी जोरात.
जोरात जोरात.
आता बोला सगळे पाटणा.
अगं राधे तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना.
अगं राधे
तू हळूहळू चालना, या मथुरेच्या बाजारी भेटना.
या केसात हाय गजरा, न करू नको लय नखरा. तुझ्या केसात हाय गजरा, न करू नको लय नखरा. पुढं.
मोरया.
मंगल मूर्ती.
चला चला.
गणपती बाप्पा.
हा, जाऊ दे आता.
समोर समोर बघ. हा बस, आता जा, असंच जा.
होय तर ठेव मग ह्या फुल पण घेऊन येऊ. भेंडीचा फुल आहे बघ, आहे बघ, तुला ढोकला बघ.
फुल घे, फुल घे.
श्रीकृष्ण भगवान परमात्मा.
गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला.
चैन पडे ना आम्हाला.
Like share and
subscribe.
हा.
अन धवला बैल मना नंदी व राजा, धवला बैल मना नंदी.